आपल्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये एक संतांनी असं रूप घेतलं, ते सगळ्यांचे जगद्गुरू होऊन गेले. असे असणारे आपले संत तुकोबारायांचा वैकुंठ गमनाचा प्रसंग आपल्याला काही नवीन नाही, परंतु हा जो प्रसंग आहे हा आपण सांगत राहावा, प्रत्येकदा ऐकत राहावा, इतका गोड असा प्रसंग या ठिकाणी आहे. संत तुकोबारायांचा वैकुंठ गमनाचा प्रसंग या ठिकाणी विश्लेषण करत असताना खऱ्या अर्थानं खूप गोड असा प्रसंग त्या ठिकाणी आहे. संत तुकोबारायांचं वैकुंठ गमन कशा प्रकारे झालं आणि कधी झालं याचा आज आपण डिस्कस करणार आहोत. फाल्गुन वद्य प्रतिपदा शके 1571 सन 1649चा होता. सकाळ उजेडलेली होती. तुकोबाराय अंतरंग आणि हरिरूप झालेले होते. देहाचे भान त्या ठिकाणी सुटलेले होते. नामस्मरणात अगदी दंग होऊन त्यांचा सारा दिवस जात होता. त्यांचे शिष्य संताजी जगनाडे अर्थातच संतू तेली आणि गंगाबाबाजी मवाळ म्हणजेच कान्होबा तुकोबारायांचे बंधू दिवसभर त्यांच्यासोबत होते. सकाळपासूनच आजचा दिवस काही वेगळा वाटत होता. संत तुकोबारायांच्या चेहऱ्यावरती तेजपुंज असं त्या ठिकाणी तेज दिसत होतं. एकंदरीत महाराजांनी ज्या ठिकाणून आले होते, अर्थातच वैकुंठातून ज्या ठिकाणून आले होते तिकडे जाण्याची ओढ महाराजांना लागलेली होती, असे संकेत सगळ्यांना दिसत होते. तुकोबाराय सनकादिक संत, नारद, गरुड आदिमाया लक्ष्मी यांच्याशी तन्मय झालेले होते. त्यांच्याशी एकरूप होण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न त्या ठिकाणी करत होते, त्यांना विनवणी करत होते आणि विठ्ठलाचीही त्यांना आस लागली होती. विठ्ठलाशी ती एकरूप होण्याची मनमिळवणी त्या ठिकाणी करत होते. मनोमनी ते संतादी संतांना आपल्या अभंगातून विनवणी करत होते आणि विनवणी करत असताना त्या ठिकाणी तुकोबारायांनी काही अभंग त्या ठिकाणी लिहिले. त्यामधीलच हा एक अभंग आहे. तुम्ही सनकादिक संत म्हणविता कृपावंत, एवढा करा उपकार देवा सांगा नमस्कार, माझी भाकावी करुणा विनवा पंढरीचा राणा, तुका म्हणे मज आठवा मूळ लवकरी पाठवा. अशा गोड अभंगाची त्या ठिकाणी रचना चाललेली होती. याच्याही पुढे जाऊन सांगायचं ठरलं तर लक्ष्मीलाही ती काकुळती येऊन लागले होते. वेगे आणावं तो हरी अशी प्रार्थना गरुडाला करू लागले होते. शेषालाही जागे करो ऋषिकेशा अशी विनवणी त्या ठिकाणी करताना आपल्याला दिसत आहेत. आपल्या करुणा आणि विनवणी करणाऱ्या अभंगातून ते परब्रह्मापर्यंत पोहोचण्याची आस धरू लागले होते. आणि अशी आस धरत असताना गरुडाचे पायी ठेवी वेळोवेळा डोही, वेगे आणावा तो हरी मज दिनाते उद्धारी, पाया लक्ष्मीच्या हाती तिसी यावे काकुळती, तुका म्हणे शेषा जागो करू ऋषिकेशा. मनोमनी त्यांना जाणवू लागले होते की इहलोकीचा प्रवास आता आपला संपलेला आहे, आपल्याला आता वैकुंठाला गमन करायचे आहे. एकंदरीत फाल्गुन शुल्क प्रतिपदेपासूनच पूर्ण पंधरवाड्यातच जिजाबाईस याचा बोध झालेला होता. काय महाराज, त्या ठिकाणी संत तुकोबारायांसोबत राहणारे माणसं ही या ठिकाणी देवच म्हणावं लागतील की नाही. फाल्गुन वद्य प्रतिपदेचं सकाळ त्या ठिकाणी उजेडलेली होती. वागण्यात बदल झाला होता, दिसण्यात बदल झाला होता, तेजपुंज असा तुकोबारायांचा चेहरा झालेला होता आणि खऱ्या अर्थानं विठ्ठलाचं नामस्मरण त्या ठिकाणी चालू होतं. शेवटी रात्र झाली. तुकोबारायांनी विठ्ठलाचं शेवटचं दर्शन घेतलं आणि त्या ठिकाणी ते सावळ मनोहर रूपडे आपल्या हृदयात साठवलं. नंतरून गोकुळपुरातील नंदुरगिरीच्या वृक्षाखाली महाराज आलेले आहेत. संताजी आणि गंगाजी त्या ठिकाणी महाराजांना नमस्कार करतायत. तुकोबारायांनी त्या ठिकाणी क्षेम असं अलंगन त्यांना त्या ठिकाणी दिलं. इतरांचे चेहरे त्या ठिकाणी खूप खूप असे प्रश्नार्थक चिन्ह त्या ठिकाणी झालेले होते. इतरांनीही त्या ठिकाणी तुकोबारायांना नमस्कार केला. संत तुकोबारायांनी कीर्तनासाठी उभारणी केली. संत तुकोबारायांनी त्या ठिकाणी उभे राहिले. कीर्तनाची सुरुवात झाली. विठ्ठल विठ्ठल असा टाळ मृदुंग चिपळ्या विण्या सहित गजर नामघोष होत होता. पांडुरंगांचं त्या ठिकाणी नामस्मरण चाललं होतं. आज त्यांच्या आवाजातील जी भावार्थता आहे ती सुद्धा आज सहज ओळखून येत होती. इतर दिवसांपेक्षा काहीतरी वेगळं त्या ठिकाणी लोकांना दिसत होतं. कीर्तनात भर रंगात आले आणि आज सर्व श्रोते भाविक झालेले होते. काही जे श्रोते आहेत कधी न भाविक होणारे श्रोतेही आज भाविक झालेले आहेत. एवढे तल्लीन झाले त्या ठिकाणी, देहभान विसरून गेले. या सर्व उत्साहात पहाट केव्हा झाली कुणालाही कळलं नाही. कुणीही त्या ठिकाणी म्हणजे भानावरती राहिलं नाही. सगळ्यांचे भान, देहभान त्या ठिकाणी विसरून गेले. तुकोबारायही त्या ठिकाणी देहभान विसरून गेले. हे विदेही अवस्थेत असताना गरुडावर बसून समोर भगवान विष्णू अवतरले आणि त्यांना पाहताच तुकोबारायांच्या मुखातून आपोआप अक्षर उमटू लागले. भगवंताचं त्या ठिकाणी वर्णनाचं त्या ठिकाणी वर्णन करू लागले. भगवंताचं विशेष वर्णन त्या ठिकाणी गायल्यानंतरनं शेवटी तुकोबाराय म्हणतात, आम्ही जातो आमुच्या गावा, आमचा राम राम घ्यावा, रामकृष्ण विठ्ठल बोला, तुका जातो वैकुंठाला. असा तो ठिकाणची अतिशय भावूक करणारा तो क्षण असेल. असे म्हणत असताना फाल्गुन वद्य द्वितीया तुकोबाराय कुढीसह गायब झाले आणि लोकांना काय घडलं काहीच कळेना. सूर्याची किरणे सोनेरी रंग उधळायला लागली होती. तुकोबारायांचे आयुष्य सोने झाले होते. उसळलेल्या जनसागराला जेव्हा वास्तव माहीत झालं, हातातले चित्रह गळून पडले, सर्व शोक करू लागले. संताजी, गंगाजी, कान्होबा वेडेपिसे होऊन शोक करू लागले. सर्व गोकुळपुरा हेलावला होता. पंचमीपर्यंत संताजी, गंगाजी, कान्होबा करुणा भाकत होते आणि सिसे भरलेल्या पावलांनी ते गावाकडे परतले. निळोबा आपल्या अभंगातून लिहितात, प्रयाण काळी देवे विमान पाठविले, कळीच्या काळा माझी अद्भुत वर्तविले, असं त्या ठिकाणी निळोबारायांचा खूप सुंदर असा मानवदेह घेऊन निज धामा गेले. खूप गोड आहे ते असं त्या ठिकाणी निळोबारायांनी रचना केली आणि आपल्या तुकोबारायांचं त्या ठिकाणी सदैव वैकुंठाला गेले असं आपल्याला त्या गोड अशा प्रसंगातून जाणवत आहे. तुकोबारायांचं जीवन फार मोठं आहे. एवढ्या 5 मिनिटात आपण सांगणं योग्य नाही, परंतु आपल्याला एक उजळणी व्हावी किंवा आपल्या तुकोबारायांची आपली ख्याती काय आहे हे व्हावं, ह्या संदर्भातून हा व्हिडिओ या ठिकाणी तयार केलेला आहे. काही जर तुम्हाला वेगळं वाटलं असेल ते माझ्या बुद्धीचे दोष समजून या ठिकाणी तुम्ही मला माफ करावं. बाकी सर्व तुकोबारायांचं आहे. रामकृष्ण हरी.